नमस्कार, मी वैभव देशमुख.
आणि मी वैष्णवी देशमुख.
सो बेसिकली आज आपण व्हिडिओमध्ये काय करणार आहोत?
कमेंटचे रिप्लाय देणार आहोत.
सो तुमच्या सगळ्या कमेंटचे रिप्लाय देणार आहोत आमच्या दिलापासून. सो दीदी बनवत आहे वरण. आणि आता आपण पहिला गोष्ट, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. सॉरी, थोडं माफ करा, थोडंसं माफ करा, खूप उशीर झाला तुमचं स्वागत करायला. सो हे कुकर आहे, कुकरमध्ये तिनं काय काय टाकलेलं ते मला माहित नाही. सो आज आपण चालू करूयात कमेंट. तर तुम्हाला मी दाखवतोय, आम्ही कमेंट लिहून ठेवलं इकडे सगळ्या आणि या कमेंटचे आज आम्ही रिप्लाय देणार आहोत तुम्हाला. सो लक्ष देऊन ऐका आणि टाळ्या वाजवा छान वाटलं तर आणि अप्रिशिएट करा कमेंटमध्ये. सो स्टार्ट करूयात आपण व्हिडिओ, ठीक आहे? पहिली कमेंट, दादा तुझे आई बाबा कुठे आहेत?
आमचे आई बाबा आहेत गावाकडे.
Shut up, shut up. So या आई वडिलांच्या टॉपिकवर सगळ्यांनी खूप विचारलेलं आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. दादा तुमचे आई बाबा कुठे आहेत, आई बाबा काय करतात, तुमच्या आई बाबांना व्हिडिओमध्ये का घेत नाहीयेत, प्लीज त्यांना दाखवा ते काय करतात. सो सगळ्यांसाठी एक उत्तर आहे, आमचे आई बाबा खूप छान आहेत आणि ते गावी असतात. गावी म्हणजे आम्ही इकडे मुंबईमध्ये, ते म्हणजे गावीमध्ये, आम्ही सोबत नाही आहेत. सो
आम्ही त्यांना दाखवू शकत नाही.
हा, आम्ही जेव्हा गावी जाल किंवा मम्मी पप्पा मुंबईला याल तर आम्ही त्यांना व्हिडिओमध्ये घेऊन खूप छान छान दाखवूया, ठीक आहे. आणि मम्मी आणि पप्पा माझे दोघे पण शेती करतो. आमच्याकडं पाव किलो नाही, 2.5 किलो शेती आहे आणि ते दोघं पण शेती करतात, छान शेती करतात, हिरवी हिरवी शेती करतात. दुसरी कमेंट आहे,
तुमचे घर कुठे आहे?
तुमचे घर कुठे आहे ते दाखवा. आणि
आम्ही जिथे उभा आहे तिथे आमचे घर आहे.
<laughs> नाही, आमचे पप्पा आणि मम्मी जिथे उभा आहे ते आमचं घर आहे स्वतःचं, आणि हे घर आहे ते
लोकांचं.
लोकांचं. म्हणजे लोकांचं म्हणजे कसं, आम्ही हे भाड्यानं, पैसे भरून नाही, रेंट बोलतात त्याला, भाडे बोलतात.
आम्ही पैसे भरून राहतात.
आम्ही मुंबईमध्ये भाड्याने राहतो आणि आम्हाला खूप चांगलं वाटतं. महिन्याला इतके पैसे जातात, एक माणसाची पगार अशी भाड्यावर जाते, खूप पैसे जातात गाई.
माझी पगार भाड्यावर जाते.
पण काय करणार आता,
तुमच्याकडून अपेक्षा आहे आम्हाला, पैसे पाठवा.
<laughs> नाही नाही नाही, thank you so much. So आमचं घर गावी आहे, मोठा मोठं नाही, छोटंच आहे, आणि इकडे पण छोटंच आहे. आम्ही इकडे रेंटवर राहतो मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये कुठे राहतो एक्झॅक्टली ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. आम्ही मुंबईमध्ये राहतो बट आम्ही नाही सांगणार, आम्ही नंतर सांगतो, ठीक आहे. आता आणि एक व्हिडिओ आहे, एक जणांची हेटर आहे कोणतरी, नको व्हिडिओ यार, असले व्हिडिओ नको बनवत जाऊ प्लीज. भाई असं काय बनवलं मी?
आम्ही काय चुकलोत का?
आणि एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, तुम्हाला नाही आवडत तर मग नको बघू ना व्हिडिओ. आमचे लोक किती छान छान comments करतात, दादा दीदी तुम्ही छान बनवता व्हिडिओ, आम्हाला खूप आवडतात. हा कोणी एकच कमेंट आली आतापर्यंत, नको व्हिडिओ बनवत जाऊ प्लीज. पण आम्ही याला इग्नोर करणार, काय आहे, मतलब काय मतलबच नाही. मी त्याला रिप्लाय पण नाही केला, बाकीच्यांना रिप्लाय करतो मी, बट याची कमेंट आहे ना, नको व्हिडिओ दादा प्लीज यापुढे बनवाय. ठीक आहे भाई, तू नको बघू, तुला आम्ही फोर्स पण नाही केला की है ना बघ म्हणून, नको बघू ना. कमेंट बघतोय, व्हिडिओ फुल व्हिडिओ बघतो आणि कमेंट पण करतोय. का बघतोय? तुला मी बोललो नाही की व्हिडिओ बघ म्हणून. ठीक आहे, thank you.
ठीक आहे, आणि आम्ही काही मनावर पण घेणार नाही कोणाची कमेंट.
हा. काय जॉब काय करता? नेक्स्ट कमेंट आहे जॉब काय करता, तर काय सांगायचं?
आम्ही व्हिडिओ काढतो आणि बाहेर पण जॉब करतात, पण ते secret, it's a secret.
<laughs> आम्ही सांगू नंतर. But profession, as a profession me makeup artist आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आणि मी याची मॉडेल आहे.
हा, मी ही मॉडेल, ॲज अ मॉडेल काम करते, मतलब मुंबईमध्ये सगळे जे मेकअप आर्टिस्ट आहेत, खूप जणांकडे मतलब काम करणार आहे ती, बट आताच बिझी स्केड्यूल आहे, सो हां.
No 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 no. आता बिझी शेड्यूल आहे. Planning is start.
so ऐका, आता जे मी मेकअप आर्टिस्ट आहे तुम्हाला माहिती, ठीक आहे. सो मी मेकअप पण करतो आणि मी जॉब पण करतो part time as a chef. Me chef आहे, ठीक आहे, ठीक आहे, professional, okay.
My job is secret. No.
But मी इकडे बनवत नाही. ॲज अ प्रोफेशनल मी शेफ आहे. मी क्लाउड किचनमध्ये जॉब करतो खूप चांगला, ॲज अ सिनियर शेफ म्हणून, ठीक आहे.
ओ ओ.
सो आणि इथं Thank you.
Congratulations. You get a wonderful job.
<laughs> So next comment आपण वाचूयात. तुम्ही दोघे कोण आहात एकमेकांचे? म्हणजे आम्ही आणि याच्यावर आणि याच्यावर
आणि oh my God, तुम्ही बोलता की आम्ही
कपल आहोत. सो आम्ही कोणत्या अँगलनं कपल दिसतो? Right angle,
Left angle, left angle, which angle?
लघु कोण, काटकोन, षटकोन, पावकोन, 1 किलो. तर ठीक आहे, आम्ही दोघं कोण आहोत? आम्ही दोघं, मी हिचा भाऊ, ही माझी बहीण. तू पण बोल.
मी हिची बहीण.
हा, ठीक आहे.
वैभव वैष्णवी, नावावरून कळायला पाहिजे. वैभव वैष्णवी.
आणि आडनाव पण आहे देशमुख. खूप जणांचे कमेंट आहेत, नाईस कपल आणि तुम्ही दोघं कपल आहेत का वगैरे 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 वगैरे.
वैभव वैष्णवी.
हा, असं नाही.
हे बहीण भावाचं नाव असतं, तुम्हाला माहिती आहे ना? तर आम्ही बहीण भाऊ आहे.
<laughs> सो आम्ही बहीण भाऊ आहे, ठीक आहे. ही मोठी आहे आणि हा याच्यावर पण आहे की कोण
हा छोटा आहे. 2 वर्षांनी.
कोण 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 मोठा आहे आणि कोण छोटा आहे. सो ही मोठी आहे आणि मी छोटा आहे, ठीक आहे. हिची एज आणि माझी एज मध्ये 2 वर्षाचा गॅप आहे. माझी 19 एज आहे आणि इथे तुम्ही गेस करू शकता, ठीक आहे.
आणि किचन मध्ये व्हिडिओ का बनवतात? तर गाईज, आमच्यापाशी टाइम नाहीये, ओके.
कुठे आहे तुम्ही? एज पण सांगितली. नेक्स्ट कमेंट आहे, किचन मध्ये का व्हिडिओ बनवता, ओपन स्पेस मध्ये पण बनवा, म्हणजे हॉल, बेडरूम मध्ये. ठीक आहे, आम्ही बनवूयात, बट आताच नाही. आम्ही हॉलमध्ये पण व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, ते बघा. आणि किचनमध्ये का बनवू आणि स्पेशली आता पण आम्ही किचनमध्ये बनवतो व्हिडिओ. हे बघू शकता, आम्ही वरण बनवतो आणि इकडे भात बनवतो, ठीक आहे. सो टाइम नसतो आम्हाला जास्त आणि आम्हाला किचनमध्ये व्हिडिओ बनवायला आवडतं. तसं काही स्पेसिफिक कारण नाही आहे. हॉलमध्ये पण आम्ही बनवाल व्हिडिओ आणि टाकाल, ठीक आहे.
स्पेस आहे आमच्याकडे.
हां, आणि टॅरसवर पण, इव्हन टॅरसवर पण बनवू शकतो, बट आम्ही जास्त जात नाहीत वर. आणि किचन आमचं तुम्हाला आवडतं खूप. खूप जणांचे कमेंट येतात, किचनमध्ये व्हिडिओ बनवतात तुम्ही, खूप छान वाटतं वगैरे वगैरे. आणि स्वयंपाक करताना व्हिडिओ बनवतात म्हणजे चांगलं वाटतं, ठीक आहे.
आणि गॅस आमचा चालू असतो.
हा, आता गॅस चालू हे खूप हे, आता आम्ही असं व्हिडिओ बनवतो आणि हे गॅस असं दिसतो.
हे गॅसची फ्लेम आहे ना, तुम्हाला दिसत नाही. आता पण गॅसची फ्लेम चालू आहे, पण तुम्हाला दिसत नाही.
ब्ल्यू कलरची फ्लेम आहे, पण ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही.
ब्ल्यू कलर.
कशामुळे? कारण इकडे खिडकी आहे आणि खिडकीतनं लाईट येते, मग ते त्याच्यामुळे दिसत नाही. आणि गॅस ऑल टाइम चालू असतो, ठीक आहे.
ठीक आहे, आम्ही नकली नकली व्हिडिओ काढत नाही.
आणि हा, गॅस चालू असतो, ठीक आहे.
आमचा स्वयंपाक चालू असतो, व्हिडिओ काढत काढत स्वयंपाक करतो.
आणि एक जणांची कमेंट आली आहे की गोवाला या, गोव्याला आणि आम्ही तिकडे तुला फिरू, आमचं तिकडे वगैरे वगैरे आहे फार्म हाऊस, तुम्ही या, आम्ही एन्जॉय करूयात. हा ठीक आहे, आपण प्लॅन करू शकतो आहे ना, इन फ्युचर आम्ही नक्की येऊ.
In future.
Thank you so much guys. लहान कोणी आहे ते सांगितलं. ओके. आणि हा, मला कमेंट आली, दादा तू हेल्प करत जा दीदीला स्वयंपाक करताना. भाई मी निम्मा स्वयंपाक करतो.
नाही नाही नाही, अजिबात करत नाही.
Shut up.
काल याचा ऑफ होता आणि मी 11 वाजता घरी आले रात्रीच्या, तर ह्यानं काही कमेंट लिहित बसला होता, काहीच बनवलं नाही जेवायला, काहीच बनवलं नाही.
हा, आज व्हिडिओ बनवायचा मग तुमच्यासाठी कमेंट मी लिहित होतो, ठीक आहे. सो मी हेल्प करतो तुला, ठीक आहे. बेसिकली I don't know.
तांदूळ कुठे आहेत रे?
बघा तांदूळ पण माहित नाही हिला कुठे येते आणि बोलते मी स्वयंपाक करते इकडे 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 इकडे, आणि तांदूळ कुठे ते पण माहित नाही तिला, ठीक आहे.
अरे
सो आणि एक कमेंट आली कोणाची, ब्रो सिस असावे तर असे असावे, मतलब बहीण भाऊ असावे तर असे असावेत. खूप छान जोडी आहे. खूप जणांचे रिप्लाय याच्यावर, खूप जणांचे comments आहेत. त्यांना फक्त thank you so much guys, thank you so much, I really grateful. तुम्ही इतके comments करताय चांगले चांगले, lucky.
and we feel like grateful and lucky.
So ठीक आहे. आणि हा, आमच्यामध्ये खूप चांगलं भांडण आहे, पण खूप तेवढं प्रेम पण आहे. आम्ही खूप युनिक आहे, आमच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये युनिक आहे. बोलायचं झालं तर आमच्या फॅमिलीमध्ये खूप जळते आमच्या दोघांकडे बघून, Literally.
No no.
आम्ही हे सांगतो, जर त्यांच्यातलं कोण बघत असेल व्हिडिओ तर माफ करा, पण ते हेच खरं आहे, ठीक आहे. हे तुम्हाला पण माहिती आहे. तुम्ही सॉरी, आमची फॅमिली जळते खूप आमच्यावर, पण ठीक आहे, आम्हाला चांगलं वाटतं आणि आम्ही खूप त्यांच्याशी चांगलं बोलतो, बट तेच आमच्याशी चांगलं बोलत नाही आहेत. आणि आमची जोडी खूप छान आहे.
ठीक आहे, ignore it, ignore.
बोलायचा मुद्दा हा आहे, आमच्या फॅमिलीमध्ये जितके पण कझन्स आहेत, मतलब जितके पण भावंड आहेत, हा, सो आमच्या फॅमिलीमध्ये जितके पण भावंड आहेत त्यांच्यामध्ये आम्ही दोघं खूप वेगळे आहेत, लहानाचे मोठे खूप वेगळे आहेत.
It's a real real bonding.
आणि आता पण आम्ही खूप युनिक आहे, युनिक आहे, ते पण आम्ही तुम्हाला सांगू.
आमचं बॅकग्राऊंड पण खूप वेगळं आहे, युनिक आहे. आम्ही तुम्हाला नक्की सांगू, पण त्याला टाइम लागेल.
हा, नेक्स्ट कमेंट आहे, अरे भाऊ तुम्हाला दोघांना बघून असं वाटतं तुम्हाला वापस junior KG, senior KG, LKG मध्ये पाठवायला पाहिजे. अरे यार, आम्ही शिकलो आहोत, आम्ही शाळेमध्ये गेलेलो आहोत, फक्त आम्ही अंगणवाडीत नाही गेलो, senior KG, junior KG मध्ये नाही गेलो, कारण त्या टायमाला नव्हतं सिनियर KG junior KG. मला वाटतंय तू याच्यामुळे म्हणतोय की आम्ही डायरेक्ट पहिलीपासून शाळेत गेलो, senior junior LKG BLKG player group हे काही नव्हतं त्या टायमाला. आमच्या आई बाबांनी टाकलेलं नाही त्यांना तिकडे. पण हा वेगळ्या इंटेन्शन बोलतोय की कारण आम्ही व्हिडिओ असे बनवतो लहान लेकरावानी की आम्हाला तिकडे पाठवायला पाहिजे, पण ठीक आहे, <laughs> पण ठीक आहे, thank you so much, तू इतकी चांगली मोठी कमेंट केली आणि इतका विचार केला आमच्यासाठी, हेच खूप आहे.
ठीक आहे, आम्ही तुमच्यासाठी बनवताय.
Thank you so much दादा. दादा असेल, दीदी असेल, माहीत नाहीये. तुमच्यामध्ये मोठं कोण आहे? ही मोठी आणि मी छोटा आहे, ठीक आहे.
मी मोठी आहे.
आणि एक व्हिडिओ, बकवास व्हिडिओ असतात यार, प्लीज व्हिडिओ नका बघू. ती मगाशीच कमेंट आहे, ठीक आहे, मी मगाशी सांगितली. आणि हा, एकाची कमेंट आहे, तू मेकअप आर्टिस्ट आहे, मग तुझं इंस्टाग्राम अकाउंट असेल ना? इंस्टाग्राम अकाउंट आम्ही कसं जॉईन करायचं, कनेक्ट कसं व्हायचं?
ठीक आहे.
सो मी यूट्यूबच्या याच्यामध्ये अबाउटमध्ये मी लिंक टाकली माझ्या इन्स्टाची. सो तुम्ही तिकडे जाऊन इन्स्टाला जॉईन करू शकता. आणि इन्स्टावर खूप व्हिडिओ आहेत आमचे. आणि जसे आम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकतो तसे बिलकुल पण इन्स्टाला व्हिडिओ नाहीत. तिकडे खूप छान छान व्हिडिओ आहेत हिचे आणि माझे पण. मी मेकअप करतो हिच्यावर किंवा बाकीचे माझे क्लायंट्स असतात, मॉडेल्स असतात, खूप जण फ्रेंड्स असतात, मग त्यांचं पण मी मेकअप करतो आणि ते मेकअप सगळं मी इन्स्टाला टाकतो. तुम्ही इन्स्टाला जॉईन व्हा, बघा, खूप मजा येईल तुम्हाला, ठीक आहे. आणि इन्स्टाची लिंक माझी
आता आम्ही नवीन स्टार्टिंग करणार आहोत इन्स्टावरती पण, तुम्ही बघू शकता. थोडे दिवस लागतील.
बट इन्स्टाची बायोमध्ये लिंक आहे, तुम्ही तिकडे जाऊन करा. आणि मी इन्स्टाचं अकाउंट पण सांगतो, माझं आहे वैबीज ग्लॅम, VAIBEES-glam, GLAM, किंवा वैभव देशमुख मेकअप टाकलं तरी पण येऊ शकते, वैभव देशमुख मेकअप अँड हेअर. सो तुम्ही इन्स्टाला नक्की बघा. अँड नेक्स्ट कमेंट आहे, होम टूर द्या ना. ठीक आहे, आम्ही देऊयात होम टूर, बट टाइम लागेल थोडा. हां, आम्ही नक्की देणार.
आमचं होम रेडी नाहीये आणखी.
हां, थोडं फर्निचर वगैरे चालू आहे. आणि किचन तर तुम्ही पाहताय, किचनची टूर काय द्यायची आणि हेच किचन आहे आमचं.
एवढाच किचन आहे आमचं दोघांचं.
हां. हां, सो होम टूर आम्ही नक्की देऊ. Thank you so much तुमच्या कमेंटसाठी. मेकअप, नेक्स्ट कमेंट आहे, मेकअप कमी करत जा पण वेळेवर जेवत जा राजांनो, तुमची तब्येत खूप बारीक आहे, जीवन आहे तर मेकअप करता येईल.
हा, ठीक आहे.
Wow, thank you so much. तुम्ही एवढी काळजी करता आमची.
Thank you so much.
अँड रिअली एक व्हिडिओ टाकला होता आम्ही.
आणि खरंच गरज आहे बरं का आम्हाला.
एक व्हिडिओ टाकला होता आम्ही 12 वाजता की आम्ही लोक मेकअप करतो आणि पण जेवलेलो नाही. सो त्या व्हिडिओला ही कमेंट आली. Thank you so much ताई. हां, आम्ही टायमावर जेवतो वगैरे, पण थोडं कधी कधी होतो, 19-20 कधी कधी होतं. आणि हां, तुमची कमेंट खूप छान आम्हाला आवडली रिअली. आमच्या आई बाबांसारखी तुम्ही कमेंट केली. Thank you so much.
गाणी पाठ करायला.
आणि नेक्स्ट कमेंट आहे, दीदी तुझ्यापेक्षा माझ्या दादाला डान्स येतोय. Wow, thank you so much. म्हणजे हिच्यापेक्षा मला डान्स छान येतो.
असं नाही आहे.
Thank you so much.
Just मी स्वयंपाक करत असते, माझं लक्ष इकडे असतं तिकडे असतं, मला एवढं सगळं मॅनेज करता येत नाहीये.
तुम्ही ते Oh, thank you so much. Shut up. So next
आता हे बघा, फक्त उभा राहून कमेंट वाचतो आणि तुमच्याशी बोलतो आणि मी काय करते तुम्ही बघू शकता.
नेक्स्ट कमेंट आहे, हिच्यावर लक्ष देऊ नका गाईज. गाणी पाठ करायला वेळ तरी कसा मिळतो तुम्हाला कायम की? ओके, गाणी पाठ करायला गाईज, अशी आम्ही गाणी घेत नाहीत, इंग्लिश वगैरे घेत नाही. जे गाणी ऐका ना, सो जे गाणी आम्हाला माहीत नाही ते आम्ही घेत पण नाहीत.
हिंदी वगैरे घेत नाही.
फक्त जे गाणी मराठी वगैरे आहेत आणि आम्ही गाणी फुल थोडीच पाठ करतो. जेवढं 15 to 20 30 सेकंडचं गाणं असतं तेवढंच गाणं पाठ पण नाही करत आम्ही, असं पण होतो, ठीक आहे. आणि गाणी पाठ कोणाला नसतात, आज लहान लहान लेकरांना गाणी पाठ आहेत ना, है ना?
ते पण गुणगुणत राहतात रस्त्याला चलत चलत.
मग ऑब्विसली. आणि ठीक आहे, thank you so much या कमेंटमुळं, ठीक आहे.
तुमच्या व्हिडिओ सगळ्या किचनमध्ये असतात. हा, हे कमेंट झाली. खूप जणांचे comments, kitchen kitchen kitchen.
आम्ही लवकरच बाहेर पण चालू करणार, तुम्ही फक्त सपोर्ट करा.
हा, प्लीज गाईज सपोर्ट. ठीक आहे, आपण बघूया एक मिनिट, व्हिडिओ चालू का नाही काय माहिती. नेक्स्ट कमेंट आहे, दादा तुम्ही निक शिंदे सारखं दिसता आणि ऍक्टिंग पण निक शिंदे सारखी करता आणि बोलता पण थोडं थोडं निक शिंदे सारखं. निक शिंदे तुला माहिती?
नो भाई नो.
हा.
कुठे इथे निक शिंदे कुठे तिकडे?
<laughs> अरे, तो राहायला नाही म्हणत, ते ऍक्टिंग बोलताय, ठीक आहे.
अरे, ऍक्टिंग पण नाहीये.
हा, मे बी असेल, पण काही जणांना वाटत असेल.
काळा दिसतो, निक शिंदे गोरा आहे.
Shut up. So <laughs> guys, thank you, thank you so much. तुम्ही एवढं ऑब्झर्वेशन करतात, thank you so much. आणि काय बोलू मी?
आणि तुम्ही सांगा की आम्ही कोणत्या विषयावर ब्लॉग बनवूया जे तुम्हाला आवडतील.
हा, आणि नेक्स्ट कमेंट आहे कोणीतरी, असेच नेहमी खुश राहा. हा, thank you so much, धन्यवाद खूप खूप. मंडळ आपला आभारी आहे.
मंडळ आभारी.
हा, कारण तुम्ही इतका विचार करता आणि हा, आम्ही नेहमी खुश राहतो. आम्ही खरंच टेन्शन घेत नाहीयेत, कारण खूप बिझी असतो आम्ही, स्केड्यूल खूप बिझी आहे, गावाकडचं पण टेन्शन घेत नाही आम्ही.
असेल ना तर टेन्शन येत
हा, डोक्यामध्ये तो हे येत नाही, विचार येत नाही, थिंकिंग येत नाही. सो आम्ही आमचा व्हिडिओ वगैरे तुमचे एंटरटेन कसं करायचं, तुम्हाला कसं बनवायचे व्हिडिओ याचंच फक्त असतं, बाकी खुश असतो. Thank you so much. हां, कोणतरी आहे, तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, आम्ही असेच व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. हां, नाही सॉरी, तुम्ही असेच व्हिडिओ बनवत राहा, तुमचे व्हिडिओ खूप मला आवडतात. Thank you so much guys, इतकं प्रेम देत आहे तुम्ही, खरंच खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही असेच व्हिडिओ बनवत राहू, तुम्हाला हसवत राहू, एंटरटेन करत राहू आणि तुमच्याशी कनेक्ट राहू. मेन म्हणजे एक बोलायचं आहे की तुम्ही जेव्हा आम्हाला कमेंट करता तेव्हा आम्ही रिप्लाय देतो तुम्हाला, सगळ्यांना रिप्लाय मिळतो. तुम्ही काय पण विचार, काय पण बोला, आम्ही रिप्लाय देतो. पण कधी जर एक दोन दिवस उशीर झाला, आम्ही पाहिली नाही कमेंट, चुकून बिझी असल्यावर, तर माफ करा, बट आम्ही सगळ्यांना रिप्लाय देतो. तुम्ही कमेंट करा, आम्ही रिप्लाय देतो, नक्की देतोय. आणि तुम्हाला जर पर्सनली कनेक्ट राहायचं असेल आमच्यासोबत तर तुम्ही इन्स्टाला मेसेज करा, आपण रोज बोलत जाऊ. ठीक आहे?
रोज बोलत जाऊ.
इन्स्टाला, हा, इन्स्टाला मी ऍक्टिव्ह असतो, सो इन्स्टाला मला मेसेज करा, आपण रोज बोलत जाऊ. सो ठीक आहे. आणि एक नेक्स्ट कमेंट आहे एका व्हिडिओच्या खाली, पोळपाटावर भाकरी करते, तुमच्या घरात परात नाहीये का तुम्ही दोघे? हा, तर पोळपाटावर भाकरी करते, तिला जे प्लेट असते मोठी त्याच्यामध्ये जमत नाही मे बी, सो ती पोळपाटावरच करते.
पोळपाटावर भाकर छान येते, तुम्ही करून बघा.
तुम्ही पण ट्राय करा.
ट्राय करा तुम्ही. पाणी निघालं यातून.
हा, सो नेक्स्ट कमेंट आहे, तुम्ही दोघे लवकर फेमस व्हाल. Wow.
Thank you so much.
Sounds good and we are very happy to hearing this. Thank you so much guys. आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त आत्मविश्वास आहे आमच्यावर.
<laughs>
आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला विश्वास आहे आमच्यावर, आम्ही लवकर फेमस होऊ. हा, नक्की हो, कारण तुमचा सपोर्ट आहे. हात जोड, हात जोड.
नक्की तुमचा जर सपोर्ट असेल तर.
नमस्कार, thank you. <laughs> तर तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्की आम्ही फेमस होऊ लवकरच आणि असंच सपोर्ट ठेवा. Thank you so much guys. Guys, पुढची कमेंट आहे, तुम्ही कोळी आहात का? नाही, आम्ही कोळी नाहोत, आम्ही मराठा आहोत.
मराठा.
96 कोळी मराठा, देशमुख मराठा आहोत. बट आमचे व्हिडिओ, चार पाच व्हिडिओ आम्ही कोळी सॉन्गवर बनवले आहेत. ते खूप फेमस होते सॉन्ग आजकाल.
ते छान साऊंड करतात ऍक्च्युली.
ट्रेंडिंग होते आणि ते आम्हाला खूप आवडले. आम्ही व्हिडिओ बनवला, ठीक आहे, सिम्पल. बट एक मुद्दा आहे, कोळी आहात का असं विचारू नका आणि जातीचं वगैरे आम्हाला काही वाटत नाही. आम्हाला खूप चांगलं वाटतं की मतलब आमचे खूप सारे मित्र मैत्रीण पण आहेत वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, पण आम्हाला एवढं काही घमंड नाही, आम्ही मराठाच आहोत वगैरे वगैरे.
आणि नसायला पाहिजे खरं तर, कोणालाच नसायला पाहिजे.
सर्व माणसं आहेत, सर्व धर्म
ठीक आहे, गर्व आहे, सगळ्यांना गर्व असतो, परंतु आपल्यापर्यंतच ठेवायचा.
बट ते आपल्यापर्यंत ठेवायचा. हा, कधी माज नाही करायचा, कधी जास्त इगो नाही करायचा, ठीक आहे. सर्व धर्म एक भाव असं काय ते बोलतात ना, तसं तसं आहे.
आम्ही जरी मराठा असं, महाराजांनी कधी आम्हाला असं भेदभाव करायला
शिकवलं नाही. एक्झॅक्टली. ज्यामुळे आम्ही मराठा आहोत, ज्यामुळे आम्ही जगतोय, ज्यामुळे आम्ही आहोत आता, त्यांनी आम्हाला जे शिकवलं ते आम्ही पुढे हे करतो. कारण ठीक आहे, आज
कारण आम्हाला महाराजांनी शिकवलं नाही की तुम्ही भेदभाव करा.
आज आम्ही कोणी नाहोत का, कोणी नाही आहेत आम्ही की तुम्ही हेच आहे, तुम्ही तेच आहेत असं कोणाला पण मतलब बोलायला, ठीक आहे, कोणाला पण हे मतलब नाही का, काय बोलतात,
सगळ्याच धर्मातल्या त्यांचे देव असतात, त्यांच्या धर्मामध्ये पण कोणीतरी ग्रेट येऊन गेलेलं असतं.
सगळे ग्रेट आहेत, सगळे.
सगळ्यांनी सगळ्यांसाठी खूप काही केलेलं असतं.
हा मंडळी, आपण हा व्हिडिओ इथंच थांबवूयात आणि काहीतरी विचारायचं तुम्हाला. सो आज आम्ही कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे, हा ब्लॉग कसा वाटला आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे तुम्हाला, ठीक आहे, पुढचा व्हिडिओ कोणत्या याच्यावर बनवूयात, काय बनवूयात, तर ते कमेंट करून नक्की सांगा.
कोणत्या टॉपिक वरती आम्ही
आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हा, काही चुकलं असेल, कोणाला काही राग आला असेल तर प्लीज माफ करा आम्हाला. तो हात जोड, ठीक आहे. <laughs> सो माफ करा. आणि हा, कमेंटमध्ये नक्की सांगा आम्ही कसे दिसत आहोत आज, मॅचिंग मॅचिंग घातलं आम्ही. सो आम्ही कसे दिसत आहोत ते नक्की सांगा. आणि हा, मेन म्हणजे तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि हसत राहा. प्लीज टेन्शनमध्ये हां, जर <laughs> जो कोणी व्हिडिओ बघतोय हा, प्लीज तुम्ही तू त्याची काळजी घ्या.
खेळत राहा.
आणि thank you so much, हात जोड. Thank you, thank you, धन्यवाद, thank you so much. आणि तुम्ही तुमची काळजी घ्या नक्की.
काही चुकलं असेल तर माफ करा.
हां, माफ करा.